तर नमस्कार मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजना असो किंवा तुम्ही कुसुम सोलर पंप योजना असो, या अंतर्गत भरपूर फॉर्म भरलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना या ठिकाणी यशस्वीरित्या इन्स्टॉलेशन सोलरचं भेटलेलं आहे, सोलर हा भेटलेला आहे आणि काही शेतकरी प्रतीक्षेत आहेत की आम्ही आता पेमेंट वगैरे केलेलं आहे, व्हेंडर सिलेक्शन कधी येणार आहे या प्रतीक्षेत देखील आहेत आणि काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोलर बसवल्यानंतर प्रॉब्लेम देखील जाणवत आहेत. मग आता वेगवेगळ्या कंपनीनुसार प्रॉब्लेम असतात, त्याची कंप्लेंट कुठे करायची, त्या कंपनीचे नंबर आम्हाला कसे भेटणार, याविषयी भरपूर सारे कमेंट हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये येत होत्या. तर प्रामुख्याने आलेली कमेंट म्हणजे शक्ती सोलर पंप, शक्ती सोलर पंप योजनेचा त्या ठिकाणी आम्हाला टोल फ्री क्रमांक द्या, कारण काही जुने शेतकरी म्हणतात की आम्हाला काही प्रॉब्लेम आला आहे, आम्ही त्यांना कंप्लेंट करू इच्छितो आणि नवीन शेतकरी म्हणतात की आमच्या विभागानुसार आम्हाला त्या ठिकाणी सोलर ते भेटत नाहीये. तर मी आता भरपूर ठिकाणी व्हिडिओ बनवून सांगितलं की तुम्हाला जवळपास बीड, लातूर, उदगीर, अहिल्यानगर आणि संभाजीनगर या ठिकाणी जवळपास शक्ती सोलर पंप हे भरपूर प्रमाणात बसवले गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आता ते येणं देखील शक्य नाही आहे, कारण या विभागामध्ये परत एकदा कंपनी येईल असे काही त्या ठिकाणी गॅरंटी वाटत नाही, कारण भरपूर प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सोलर हे त्या एरियामध्ये बसवण्यात आलेले आहेत. तर आता काही लोकांच्या कमेंट येतात की आमचा जिल्हा सोलापूर आहे, सांगली आहे, जत आहे, नेमकं त्या ठिकाणी काय करावं, किंवा इतर जिल्ह्याच्या कमेंट येतात, हिंगोली असो, तर त्यानुसार आम्ही आता कसं विचारायचं शक्ती सोलर पंप, आता प्रत्येकाचा आपण व्हिडिओ बनवून शक्य होत नाही, त्याकरिता तुम्हाला मी एक आज टोल फ्री नंबर देणार आहे. त्या नंबरवर तुम्ही कॉल करून त्या त्या ठिकाणी विचारू शकता देखील शकता नेमकं आमचं कधी येणार आहे, काय होणार आहे. जर तुमचं जुनं सोलर असेल त्याविषयी देखील प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी मांडू शकता, म्हणजे तुम्हाला देखील कळेल की नेमकं काय प्रॉब्लेम आहे आणि कधी सोलर येणार आहे, किंवा तुमचं जर काही त्या सर्व्हिसला प्रॉब्लेम झालेला असेल किंवा तुमचं जे काही कन्व्हर्टर असतं, स्टार्टर असतं त्यात प्रॉब्लेम झालेला असेल, काही शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतात की पाणी कमी मारणं वगैरे, भरपूर सारे प्रॉब्लेम असतात. तर याला तुम्हाला सामोरे जावं लागत असेल तर तुम्ही देखील त्या ठिकाणी कॉल वगैरे करू शकता. तर नंबर काय आहे तर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसेल किंवा मी नंबर सांगतो, तुम्ही नोट देखील करू शकता आणि टोल फ्री क्रमांकही तुम्ही फोन देखील लावू शकता. तर नंबर असा आहे त्यांचा की एक आठ झिरो झिरो एक झिरो तीन पंचावन्न पंचावन्न असा त्यांचा नंबर आहे. परत एकदा सांगतो, तुम्ही नोट डाऊन करा किंवा तुम्ही फोन लावून त्या कस्टमर केअरशी बोलू देखील शकता. एक आठ झिरो झिरो एक झिरो तीन पंचावन्न पंचावन्न असा हा त्यांचा टोल फ्री क्रमांक आहे. यावरती तुम्ही कॉल करा, तुमचे जे काही हवे असतील ते प्रश्न विचारा त्यांना आणि तुमचा देखील त्या ठिकाणी प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतील. आणि जर तुमच्या इलाक्याचं किंवा तुमचा जे काही जिल्हा असेल, तालुका असेल त्याचं नाव सांगा, यामध्ये तुमचं वेंडर कधी येणार आहे काही नाही याविषयी तुम्ही प्रश्न हे विचारू शकता. तर मी त्यांना फोन केला असता त्यांना आसपासच्या आमच्या एरियातलं विचारलं तर त्यांनी सांगितलं की तुमच्या तिकडे जास्त सोलर बसवले गेले शक्तीचे आणि कोटा त्या ठिकाणी शिल्लक नाही आहे, दुसऱ्या कंपन्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे, त्यामुळे येण्याची दाट शक्यता तर काही नाही आहे, पण जसं काही येईल तसं तुम्हाला देखील ते कळवण्यात येईल किंवा सांगितलं जाईल म्हणले आणि मला कळल्यानंतर मी तुम्हाला लगेच व्हिडिओमध्ये देखील सांगण्याचा प्रयत्न करेल. तर हे असा होता शक्ती सोलार पंपचा नंबर होता एक आठ झिरो झिरो एक झिरो तीन पंचावन्न पंचावन्न. या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरा कोणत्या सोलरचा नंबर पाहिजे असेल किंवा रिव्ह्यू पाहिजे असेल सोलर कसं आहे काय, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याविषयी देखील मी बनवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकं कोणतं सोलर भारी आहे, निवडण्यासाठी कोणतं सोलर हे तुम्हाला त्या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे आणि कोणत्या सोलरची सर्व्हिस देखील चांगली आहे. तर आमच्या एरियामध्ये जवळपास शक्ती असो, टाटा, जी के स्पॅन असे देखील बसवलेले आहेत, गणेश ग्रीन कंपनी असो, हे देखील भरपूर प्रमाणामध्ये बसवलेले आहे. परंतु असं नाही की बाकीच्या ज्या काही कंपन्या आहेत त्या चांगल्या नाहीत किंवा असं काही नाही आहे, त्या देखील कंपन्या चांगल्या आहेत, तुम्ही त्यातील देखील निवडू शकता. कारण पूर्णपणे टेस्टिंग वगैरे करूनच त्या ठिकाणी सोलरला प्राधान्य दिलं जातं आणि कंपन्यांना वेंडरला वगैरे त्या ठिकाणी वेंडरचं वर्कआउट वगैरे दिली जाते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, निवडा आणि निवडल्यानंतर सर्व्हिस सेंटरचा प्रॉब्लेम देखील त्यांच्याकडेच पूर्णपणे जिम्मेदारी दिलेली असते. आणि तुम्हाला असंच आम्ही वारंवार सोलरचे किंवा इतर काही शेती योजना असो अपडेट कळवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून नवीन काही व्हिडिओ आला की तुमच्यापर्यंत लगेच येतो आणि तुम्हाला माहिती होतं. या व्यतिरिक्त जर काही कमेंट असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.